श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखी हो, सातारा सखीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत आपल्या प्रिय सणापैकी एक म्हणजेच वटपौर्णिमाबद्दल. का साजरी केले जाते हे व्रत, त्यामागील पौराणिक कथा, महिलांचं सजणं धजणं आणि या दिवशीचं खास महत्त्व सगळं काही सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वटपौर्णिमेचा इतिहास व कथा. वटपौर्णिमा हा सण स्त्रियांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्याकरिता साजरा केला जातो. पौराणिक कथा. सावित्री आणि सत्यवान. सावित्रीने आपल्या पतीला यमराजाच्या पासून परत मिळवले होते. तिच्या निश्चयाने आणि प्रामाणिकतेने यमराज देखील प्रभावित झाले. त्या दिवशी तिने वडाच्या झाडाखाली उपवास केला होता, म्हणूनच हा सण वडाच्या झाडाशी संबंधित आहे. सण साजरा करण्याची परंपरा. उपवास ठेवणे, वडाच्या झाडाची पूजा करणे, झाडाभोवती 7 फेऱ्या मारणे, सवाष्णीचं पूजन करणे, लाल किंवा सोनेरी साडी नेसून साजेसं सौंदर्यवर्धन करणे. या सणात वडाचे झाड हे पतीच्या आयुष्याचे प्रतीक मानले जाते, त्यामुळेच त्याची पूजा केली जाते. महिलांसाठी सौंदर्य आणि मेकअप टिप्स. पारंपरिक वेशभूषा, नऊवारी, गजरा, कुंकू, बिंदी तुम्ही करू शकता. मेकअप टिप्स, हलकासा लुक, टिकणारा मेकअप. दागिन्यांची सजावट, नथ, वेगवेगळे गळ्यातले दागिने, हिरव्या बांगड्या. आध्यात्मिक महत्त्व. व्रत म्हणजे फक्त पूजा नव्हे, तर निष्ठेचा, संयमाचा आणि श्रद्धेचा मार्ग. आजच्या काळात वटपौर्णिमेचे आध्यात्मिक महत्त्व समजून घेणे खूप गरजेचं आहे, कारण वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. हिंदू धर्मातील प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला विशेष महत्त्व असते. तसेच ते अनेक वेगवेगळ्या नावाने देखील ओळखले जाते. वर्षभरात 12 पौर्णिमा आहेत. पौर्णिमा तिथीला उपवास केला जातो. जाणून घेऊया वटपौर्णिमेचे महत्त्व. तिथी हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. तसेच याला वटसावित्री देखील म्हटले जाते. महाराष्ट्रासह गुजरात, दक्षिण भारत आणि भारताच्या उत्तर भागात पौर्णिमेची तिथी पाळली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी आपल्या नवऱ्याला चांगले आरोग्य लाभावे यासाठी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. तसेच 7 जन्म हाच नवरा मिळावा अशी प्रार्थना करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी अनेक प्रकारचे सण साजरे केले जातात. या दिवशी उपवास आणि दानधर्म करून देवी देवतांचे आशीर्वाद घेतले जातात. सावित्री सत्यवान कथा. भद्रा देशाचा राजा अश्वपती याने 18 वर्षे तपश्चर्या केल्यानंतर सावित्री देवी कन्यारत्न म्हणून जन्माला आली. परंतु योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. तिचे लग्न ठरत नसल्याने तिने शाल्व राजाच्या द्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा सत्यवानसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. ही घटना नारद मुनींना कळल्यानंतर त्यांनी सत्यवानच्या अल्प आयुष्याबद्दल सांगितले. सावित्रीच्या आईवडिलांनी तिला फार समजून देखील तिने सत्यवानशी लग्न केले. नारदांनी सावित्रीला सत्यवानच्या मृत्यूबद्दल पूर्वीपासूनच कल्पना दिली होती. जसजशी ही वेळ जवळ येऊ लागली तसतसे तिचे मन अधीर होऊ लागले. तिने यासाठी 3 दिवस आधीपासून उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा देखील करण्यास आली. वटपौर्णिमेचे महत्त्व. नेहमीप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला असताना झाडावर चढला आणि चक्कर येऊन खाली पडला. सावित्रीला हे कळताच तिने नवऱ्याला घट्ट मिठी मारायला सुरुवात केली. त्यावेळी तिला यमराज नवऱ्याचे प्राण घेऊन जाताना दिसले. सावित्रीने यमराजाच्या मागे मागे जाऊ लागली. यमराजाने नकार देऊनही सावित्रीची निष्ठा आणि भक्ती पाहून त्यांनी तिला तीन वरदान दिले. त्यात तिने आंधळ्या सासूसासऱ्यांची दृष्टी पुन्हा यावी, हरवलेले राज्य परत मिळावे आणि संतानप्राप्तीचे वर मागितले. यमाने प्रसन्न होऊन तिन्ही वरदान पूर्ण करावे लागले. यम वचनबद्ध असल्यामुळे त्याने सत्यवानचे प्राण परत केले. सत्यवानचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली परत मिळवले. त्या दिवशी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा होती. तसेच सावित्रीने केलेली उपासना आणि व्रतामुळे स्त्रिया पतीच्या चांगल्या आयुष्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास करतात. वटपौर्णिमा कधी आहे? ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत केले जाते. यंदा हे व्रत 10 जूनला असणार आहे. वटपौर्णिमेचे व्रत का केले जाते? कारण पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी सुवासिनी या दिवशी व्रत करतात. वडाच्या झाडाला स्त्रिया का पूजतात? कारण धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवदान दिले होते. तसेच वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा जास्त वर्ष जगते. त्यामुळे नवविवाहित स्त्रियांसह सुवासिनी वडाच्या झाडाला पूजतात. वटवृक्षाचे झाड अधिक महत्त्वाचे का? धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडाखाली ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा या ठिकाणी वास असतो. ब्रह्मदेव ब्रह्मांडाचे निर्माते, त्यांचा झाडाच्या मुळाशी संबंध आहे. जगाचा रक्षक म्हणून भगवान विष्णू यांचा झाडाच्या खोडाशी आणि भगवान शंकर यांचा जगाचा संहारक अर्थात झाडांच्या पानांशी संबंध येतो. वटसावित्रीच्या पूजेचे महत्त्व काय? वटपौर्णिमेचा हा व्रत पती आणि पत्नीमधील नाते अधिक दृढ करण्याचा आहे. वटपौर्णिमेला स्त्रियांनी वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व. वटपौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. तसेच पर्यावरणाच्या दृष्टीने वडाचे झाड विशेष मानले जाते. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पूजा केली जाते.
वटपौर्णिमेच्या दिवशी दान काय करावे? वटपौर्णिमेच्या दिवशी दान आणि दक्षिणेला अधिक महत्त्व आहे. या दिवशी कपडे, अन्न, पैसे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी सत्यनारायणाचे व्रत पाळून विधिवत पूजा केली जाते. वडाच्या झाडाची पूजा कशी करावी? वडाच्या झाडाला दीर्घायुष्य लाभले आहे. त्यामुळे पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी यांची पूजा करतात. तसेच 7 वेळा प्रदक्षिणा घालून सुवासिनी पतीसाठी प्रार्थना करतात. सुवासिनी या दिवशी सौभाग्य अलंकार घालून वाण म्हणून आंबा, फणस, जांभूळ, करवंद, हळदी कुंकू वडाच्या झाडाजवळ ठेवतात. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी? लाल आणि हिरवा रंग हे सौभाग्याचं लेणं समजलं जाते. त्यामुळे या दिवशी स्त्रियांनी या दोन रंगाच्या साड्या नेसू शकतात. सखी हो, वटपौर्णिमा म्हणजे आपल्या पतीसाठी निस्वार्थ प्रेम, श्रद्धा आणि संकल्पाचं प्रतीक आहे. तुम्ही सुद्धा हा सण प्रेमपूर्वक साजरा करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.